हाय नमस्कार सगळ्यांना शुभ शुभ सायंकाळ आता चहाची वेळ झालेली आहे चहा ठेवलेला आहे मुलगीन माझ्या तर व या ऋतूमध्ये मिळणारी भाजी तुम्हाला दाखवणार आहे मी तर कुठली भाजी आहे आहे का माहिती तुम्हाला या ऋतूमध्ये तुम्हा मिळणारी भाजी कुठली आहे ते आहे का माहिती तुम्हाला नसर माहिती आहे तर तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते कुठली भाजी आहे ती अगदी आवडीची भाजी आहे आमच्या जोपर्यंत मिळते तोपर्यंत खाणार असंही कारण परत ही भाजी मिळत नाही त्यामुळं या ऋतूमध्ये प्रत्येक ऋतूमध्ये जी भाजी मिळते ना ती मन सोप्पं खावावे असं भाज म्हण नाही आपल्या आवडीचे असू दे नाही तर नसू दे पण खावावे ज्याला आवडते त्यांनी खावी ज्याला आवडत नाही त्याचं मी काही सांगत नाही तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते तर बघा ही आहे हरभऱ्याची भाजी पन्नास रुपये पावशर हे बघा आणि कपिल कपिलतृथामध्ये ना एवढीशी भाजी एवढीशीच ला भाजी बघा ती पण अशी पसरून ठेवतात बघा आणि दहा आणि वीस रुपये सांगतात त्या भाजीचे अशी पसरून ठेवतात पोरगिणी आमच्या हे बघा ही अशी पसरून ठेवलेले ती गेली होती बाजारात तेव्हा तिला तिथं दिली होती वाटतं म्हणजे वाटा लावला होता तर अशी भाजी होती तर बघा ही पन्नास रुपयाची भाजी आहे भरपूर अशी भाजी आलेली आहे आता याच्यामध्ये हिरवी मिरची लसूण आणि तुरडाळ शेंगदाणे घालून भाजी बनवायची छान होती भाजी कोण कोण तांदळाची कणी पण घालतात आम्ही काय तांदळाची बिणी काय घालत नाही आणि बघा हे अशी निबर देत आहेत ना हे सगळे काढून टाकायचे तर कुणी कुणी सुरुवात केलेली आहे म्हणजे भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे हरभऱ्याची म्हणजे ह्या ऋतू मध्ये आत्ता आता, आता आम्ही तर सुरुवात केलेली आहे तुम्ही पण सुरुवात करा हरभऱ्याची भाजी खायला आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे कस आहे अजून काय काय ठिकाणी भाजी भाजी हरभरे पेरायला अजून तसं सुपीक असं म्हणजे शेत पण तयार नाही तसं कारण अजून भातच काढलेले नाहीत तर कुठं माणसं हरभरा पेरणार असं आहे ना तर काय काय ठिकाणी पेरलेले आहे तिथं आलेले आहे भाजी ले ले तर इथं कोल्हापूरमध्ये तर सुरुवात झालेली आहे कुणाकुणाकडे मिळते त्याने कमेंटमध्ये सांगा हरभऱ्याची भाजी आमच्याकडे तर मिळालेली आहे आता छान मस्त लसूण हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आणि छान अशी झणझणीत हरभऱ्याची भाजी बनवणार या तुम्ही खायला हे बघा हरभऱ्याच्या भाजीसाठी लसूण हिरवी मिरची आणि जिरं बारीक करून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये फोडणी नाही देणार ना आहे भाजीला वरून तेल घालणार आहे घातलेली आहे ती घालू शकतो चांगल्यापैकी शिजून द्यायचं चंद पूड घालायचं राहिला पाणी घातलेलं आहे अशाप्रकारे भाजी आमची तयार झालेली आहे हरभऱ्याची भाजी